मी बाहेर चालली वा शिटू. काय बोलत नाही काय नाही, उठली सुटली की वर जाऊ जाऊ बसते. काय बसा आपण. चालली मी त्या आतीबाईच्या घरी, तर ती बसतो घंटाकभर.
मम्मी, मी चाललो, आजीला हॅपी बर्थडे म्हणतो.
ए मूर्ख, काय सांगितलं मी तुला? हा मूर्ख आहे का तू? तुझ्यापेक्षा ती मोनू पुरली. मग सरप्राईज आहे ना, अजिबात नाही सांगायचं, सहज आलो म्हणायचं आम्ही. हा बड्डेचा विषय नाही काढायचा.
अरे हो, विसरलोच. चल चल चल.
बाले लेकरं घेऊन कशी काय आले सांग मग. आता फोन केला तर म्हटलं नाही काय. काय झालं माय? का भांडण गिंडणं झाली काय?
आजी.
<laughs> का रे लेकरू, का तू मायला तर मग फोन केला मी, आता काही म्हणलं नाही तिनं. का हो बाले? <laughs> का बाई, कुठे चालली होती? मी कुठे नाही. का बा, कशी काय आल्या तुम्ही? आता मी फोन केला तर काही म्हणलं नाही बाले. काय आता डबल भांडण झालं का? हा हे तुला काय तितकंच दिसते का? चल अंदर. आली कशी काय तू? म्हणजे मला येऊ नाही का? घरात येऊ देतो का नाही वहिनी? बाय बाय. अरे सोन्या, तू बाबा संग भांडण झालं का तू आजी संग? काऊन आली तू माय तुम्हाला घेऊन? माय मामा आलता का? हा कुठे भेटला तुम्हाला?
मामा ST स्टँडवर भेटला. मामा ST स्टँडवर आलता आम्हाला घ्यायले.
त्याला फोन केलता का तो आईनं? तो बाबा कोण नाही आले तुमच्या संग?
मला बाबा सकाळी येतात.
काय तुम्हाला घ्यायला का? चालले का तुम्ही? एका दिवसात जाता का?
काय नाही, सकाळ.
ए सोन्या, चल चल इकडे. मामीन पाय काय म्हणते, ये इकडे. ते सांगून हे पोरग.
मुने ने थैली ने.
आजी, कशी आहे तू? मी मस्त हाव माय. खरे तुले याच्या मायन फोन केलता नाही काय चालते? मग मी फोन केला तिला, तिनं बया बाई म्हटलं नाही ना मी येतो का काय तर.
मला फोन नाही केला, योगायोगान भेट झाली, ते आली तशीच. पण कोणी घरी आलं तसं हजार की विचार असं काय कायले आले कायले आले. हा ते बलीला राग नाही येत म्हणून रागाला दिले तर येणार नाही डबल. चलो बाई म्हणे. आई वा, आई. काय रे बा, ते तिकडे आहे, बाहेर आहे. अय हा राजू काय म्हणते पाय बा. अरे बाबा, मला वाटलं तुम्ही वावरातच आहात का? कधी आले तुम्ही घरी? मी आता आलो, 10 मिनिटं झाले. काहून तुझी गाडी दिसली मला दारात, मला वाटलंच तू घरी आहेस म्हणून. बस ना. हो, मला बाईचा फोन आलता. शिटूबाईचा? हो, शिटूचा फोन आलता. ते तिच्या सासूचा वाढदिवस आहे, तर आपल्याला बोलावलं तिच्या घरी. असं का? अरे बापरे, इनबाईचा वाढदिवस आहे का? <laughs> मग मग म्हणजे तो आईले आणि तुले बोलावलं का? म्हणजे समजेल बोलावलं कसं काय? नाही नाही, सगळेच जण या म्हणे, आत्याले आणि मामाली आणजो म्हणे. ते शिटू म्हणे आत्यान मामाली आणजो, सगळे जण या म्हणे असं म्हणे. अरे लेक, मोठा कार्यक्रम आहे का मग? नाही, लय मोठा नाही म्हणे असा, पण आपले जवळ जवळचे सोयरे आहेत म्हणे सगळे, तर तुम्ही या म्हणे सगळेजण. ते तिची ननद गिनद आली म्हणे वाटते ते आता. वा वा, बाहेर ते आले असतील ना. वा वा, पोरकी येणार नाही तर काय तर. असं का? बरं बरं, चालते ना बा मग. आता बाईच्या घरी कार्यक्रम मधल्या जाणंच आहे आपल्याला. हो, चालते चालते. मग बाईले सांग मग सकाळी येतो म्हणा आम्ही. हा हो, ते तर म्हणे आईले आज संध्याकाळी दे पाठवून. आणलं आता पाहतो म्हटलं बा विचारून. अरे मग हे काय म्हणते, हा इकडे यायचं म्हटलं, काय करू राहिले?
आली आली. काय काय होतं?
ते शिटूबाईच्या सासूचा वाढदिवस आहे, तो जा लागते म्हटलं आपल्याला.
ओ my, असं काय? माई बाईचा वाढदिवस आहे का? माय बाई हो, किती साजरं हो. या वयात केक कापायला भेटते. <laughs>
हा तर मग बाई म्हणते या, तर मग तुम्ही जाता का संध्याकाळचे? जा.
काही गोठ आहे तुमची. इनीचा वाढदिवस आहे आणि उठलं सुटलं चाललं जाऊ का? काही न्या लागणार नाही का मुले? रिकाम्या हाताने जाऊ का मी? रिकाम्या हाताने जात नाही बाई मी, साजरा नाही लागणार. काही बोलता का? मग सगळ्यांना जा लागते तर काय का हात हलवत जाता का? एखादी त्या पहिले साडी तर घ्यायला लागेल नाही काही तर? असं उठसूट थोडी असते. मला मी साडी आणतो त्या बाईले आणि मग जाऊया का परे. काही रे भाऊ वाढदिवस.
असं काय?
चालते ना मग. हा चाल मग आसमा संग. तो बाबाला म्हटलं त्याचं तर काही रिकाम पण होणार नाही. तू चाल, साजरी साडी घेऊन दे मला त्या बाईसाठी. हा, आणि मग जाऊ सकाळ मग.
योगिता.
हा.
ओहो, काय करून राहिली का?
काही नाही, मी नाही इकडला आवरून राहिली होती, बस आलीच.
बापरे, ते अलमारी काढली का राहिले काय का तुला नुसतं काम काम सुचून राहिले. 2 दिवस झाले आणि 3-4 दिवस मी घरी नव्हतो तर काय केलं तू? तेव्हा आराम केला असेल ना, काम करून नाही घेतलं. तर मी आलो नाही तर तुला काम काम दिसून राहिले नुसतं. घरातला हा कोपरा साफ करते, तो कोपरा साफ करते.
<laughs> अहो नाही, अलमारी नाही काढली साफ करायला. आता ताईच्या इथं जायचं आहे ना त्यांच्या सासूबाईच्या वाढदिवसाला, तर साडीच शोधून राहिली होती. म्हटलं कोणतीच घालू, माझ्याकडे अशी चांगली साडीच नाही आहे हो की त्यांच्या बड्डेला मी घालू.
अगं योगिता, वाढदिवस त्या मामीजीचा, साडीचं टेन्शन तुला. काही सेन्सिबल काम करत जा ना, काहीतरी आहे काय त्याचा अर्थ? तुझा वाढदिवस असला तर वेगळी गोष्ट, वाढदिवस त्या मामीजीचा, आपण पाहुणे चाललो, कोणती साडी घाला, काय करायला लागते? आणि किती साड्या तुझ्याजवळ? ते काय काय कम कम म्हणजे बरोबर आहे.
हं, अशा कितीच आहेत. कोणतीच अशी चांगली साडी नाही आहे. बघितलं मी की असं बा सगळ्या घातलेल्या आहेत आणि सगळ्यांनी सर्व साड्या पाहिलेल्या आहेत. अशी नवीन तर साडीच नाही आहे कोणती.
मग आता संक्रांतीला घेतली ते घाल ना.
हे ते कोणती एवढी महागाची थोडी आहे.
म्हणजे आईनं आणली ती साडी चांगली नाही का?
नाही नाही, आईनं आणली ते चांगली आहे, पण ती अशी महागाची नाही ना, अशी एकदम उठून नाही दिसत ना की सर्वात कसं. आता कसं आपण पहिल्यांदा नवीन नवीन जातो, कोणी गावातलं येते, कोणी पाहते आणि त्यांचे सोयरे येतील, त्यांचे सगळे नातेवाईक, मग त्यांच्यात कसं. आता माझं काही नाही, माझं काही नाही, पण आता तुमची बायको म्हणून मी सर्वात उठून दिसली पाहिजे ना. कोणी म्हणेल ना, बापरे ही आहे का राजूची योगिता, असं म्हणतील ना. मग तुमचं इम्प्रेशन कमी ना व्हावं म्हणून मी एवढा विचार करून राहिली.
असं का? मग आता काही राजूले काही पाणी गिनी पाहिजे की नाही ते पा.
काय पाहिजे सांगा, सगळंच आहे. चहा, कॉफी, नाश्ता, जेवण, चटपटा स्नॅक्स, कुरकुरीत चिवडा, काय पाहिजे सांगा.
<laughs> हॉटेल खोललं का? वेटर सारखं सांगून राहिली.
<laughs> काय पाहिजे सांगा.
काहीच नाही पाहिजे, तुझा थोडा टाइम पाहिजे बा. तर सकाळपासून तर तुझं तो तेच चालू आहे, एक चालू आहे, ते चालू आहे. आता परत उद्या तिकडे गेलं तर मग काय 2 दिवस मुक्काम होईलच.
बापरे, आपण मुक्कामी चाललो का? मग मला कधी सांगता बाई? मग मला तशी तयारी करावी लागेल ना. मग रात्री झोपण्यासाठी दुसरी साडी घ्यावी लागेल, मग सकाळी दुसरी, कार्यक्रमाला आणखी एक, परत कार्यक्रम झाला त्या दिवशीसाठीची मग रात्रीची दुसरी, तीच आदल्या रात्रीची साडी दुसऱ्या दिवशी तीच घालू का मी? काय म्हणतील त्या बायका, काल पण हीच घातली होती, आज पण हीच घातली. नाही बाई, तेव्हा पण दुसरी घ्यायला, रात्री झोपायला छान अशी सेंटेटिक घेते हो ना, आणि महागाच्या घ्यायला लागते ना, नवीन घ्यायला लागते ना हो ना. पाहुणे घेऊन येतात का जुन्या साड्या घेऊ का? आणि बरं मला सांगा, त्या केक कटिंगच्या वेळेस मी कोणती साडी घालू?
धन्य बापा. असं कर, तू पाय त्या अलमारीत काही आहे का तर, नाही तू ऑर्डर दे एखादी साडीले. वाढदिवस कोणाचा, कपडे घालायचा दांगडो कोणाचा चालू, कमाल आहे बापा.
बरोबर आहे. अहो मी आत्ताच पाहते, पण नाहीच आहे ना, मी सगळ्या साड्या पाहिल्या, सगळ्या रिपीट रिपीटच घातलेल्या आहेत मी.
बनवायला टाक एखादी, ऑर्डर दे, अशी अशी बनवा म्हणा की जगात ते कधी बनलीच नाही पाहिजे दुसरी. एक साडी एकदा घातली की दुसऱ्या लोकांना पाहिली, आता ती कशी घाला. कमाल बापा, कोणाचंच लक्ष असते की त्या मागच्या कार्यक्रमाला कोणती साडी घातली. माझं नाही लक्ष राहत की हिनं कोणती घातली नाही, लोकच काय ठेवत असतील. पाय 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 बा, तू पाय तो घाल, मा नको डोकं खाऊ.
अरे अरे मोनू मोनू दादा करते, करू दे दादाला.
मम्मी, मला पण करायचं आहे ना.
श्श, हळू बोल, आजी घरातच आहे ना. मग मामी ओरडीन तुला, मम्मीचा सरप्राईज तू खराब करशील ना, आजीला माहित झालं तर.
ओ सॉरी सॉरी.
मोनू हल्ला नका करू ना. सोनू झाले का फुगे फुगवून ते?
अहो वहिनी, सोन्या तर गेला खाली. ही मुनी आहे रिकाम टेकडी आहे, ती काहीच नाही करून राहिली, फक्त हुचकावाचं करून राहिली. मॅच फुगवले सगळे फुगे. हे घ्या वहिनी.
हा हॅलो, हा म्हटलं वसू आत्या, मी स्वीटू बोलून राहिली, गोड पोरगी. <laughs> ओई माय बाई का व गोड पोरी, लय दिवसानं याद आली वा. <laughs> बोल बोल, काय म्हणते तुझी सासू, काय म्हणते? जाऊ दे आता सासूले चुल्यात. मा भाषाचं पोरग काय म्हणते? हा मा भाषा कसा आहे, मा नातू कसा आहे, मा भाऊ कसा आहे? बालीचा काही फोन घेणं आलता व? कसं चालू आहे तिचं लेकरं बाकरं मजेत आहे बालीचं? <laughs> आत्या सगळेच चांगलं आहे, तुमची भावजई चांगली आहे, भाऊ भासा नातू बालताईच्या घरचं बालताई आलेले आहेत आणि तुम्हाला या लागते, तुमच्या भावजईचा वाढदिवस आहे ना, केक कापेल येत ना का भावजईचा वाढदिवसाचा? आता माय तिचा वाढदिवस करून राहिली का आता? तिच्या तोंडाची एक लालीपाप देजो मग, हा डोक्यावर टोपी बी घालजो तिले. हा तिले वाढदिवसाची पडली का आता? नाताचा वाढदिवस कराव त्या शांतीनं का स्वतःचा व? हा या शांतीले डोकसूच नाही पण. दे बरं तिच्याजवळ फोन, तिले म्हणतो का व, नाताचा केक कापाव का स्वतःचाच कापतो व अजून? <laughs> आत्या त्यांना काहीच माहित नाही, मी हा फोन तुम्हाला चोरून केला आणि तुम्हाला या लागते तर चोरून या लागते, म्हणजे या लागते तसं, <laughs> पण माझ्या सासूला काहीच माहित नाही यातलं. Surprise surprise.
आता माय बाई सांग आता, हा काय घोळ केला माहिती आणि तिचाच वाढदिवस आणि तिलेच माहित नाही काय? माय गोड पोरगी तू बी न्यारीच आहेस बाई. असं कसं व? मग केक कोण कापीन तिच्यावरचा? तू कापशील का तिच्या चोरून? अहो आत्या, तेच कापतीन, पण असं सरप्राईज देऊन तुम्ही या बरं. बा बालताई आल्या, पोरं सगळे झाले आज ना. मला आई येते लागे, माझी भावजय सगळे येतात, तुम्ही या. मी सगळ्याला फोन केला नाही पा मला वहिनीले काय आपल्या <laughs> तुमच्या वहिनीले काही सांगू नका, त्यांना माहिती नाही काही. ओ मा येतो ना मग, मला तर बल्याची वाटच पाहतो व मी. मला तर असं या वाट्या पाय तुला म्हणून सांगतो पोरी, लय दिवसाची याद आलती व मला. म्हटलं आता शांतारामच्या घरी जातोच म्हटलं 2-3 दिवसासाठी, पण ह्या पाय घरातून निघणंच होत नाही ना मग. आता तुझा फोन आला ना, आता मला कोण नाही म्हणते. मी सांगतो मला भासुनीचा फोन आला, मला जाच लागते. <laughs> येतो व पोरी, येतो येतो, आजच निघतो मग मी. मला नाहीतरी काय घरी धंदा. येतो व पोरी. आ काही आणा गिना लागते का? तूप गी आणू का व? आणतो मी गावरान तूप आहे साजरं. अव तुझ्या भावानं म्हैस घेतली ना, मस्त म्हशीचा धंदा चालू आहे त्याचा मधव्या ना. हो तूप आणतो मग मी. हा आत्या राहू द्या, काही नाही आणलं का तूप बीप तर मी तुम्हीच चालले आणि त्यांनाही सांग जा, त्यांनाही म्हणा बड्डेच्या दिवशी या म्हणा. मी तसं फोन करायलाच लावीन बाबाला, दादांना, सगळ्यांना. हा तुम्हाला मी केला. बरं बरं, येतो येतो. आत्याला म्हणा आजच ये म्हणा, परी करू सुरू लागेले होते. बालताई म्हणतात आत्या आजच ये. माय बाली हो हो सांगतील आजच येतो म्हणा. मी काय 4 वाजलो हजर. हं, बरं बरं, येतो बाई, येतो येतो. <laughs> बालताई येतात बसू आत्या, आजच येतात. हो ना मग वहिनी आपल्याला आवरायला लागेल ना पटापट. इथं ना जास्त काही करू नये की नाही एवढं, आणि आणखी का ते फ्लॉवर पॉट ठेवणार आहे ना, मग झालं मग. कारण मग कसं सगळेजण उभं राहिले, जागा राहिली पाहिजे ना. हो ताई, ताई तुम्ही करता काय एवढं? मी खाली जाते आता, स्वयंपाकाचं पाहते. आई राग भरेल आहे, आई काही करणार नाही.
हो वहिनी, आई मा संग बोलून नाही राहिली. मला काय म्हणते, तू वहिनीच्या पार्टीत गेला म्हणते, वय तिकडे चलवा द्या, मा संग बोलू नको अशी बोलली मला ते.
आता काय आजचा दिवस, उद्या तर आई खुश होऊन जातील. हा चला चला आटपा लवकर. आणि बा बबड्या, ते केकची ऑर्डर दिली ना? घरी काही करत नाही केक, कारण होणार नाही. केक केला की तर आईला सगळं माहित होईल. केकची ऑर्डर दिली ना का वहिनी? नाश्त्याचं कसं मग? ऑर्डर दिली ताई, घरी काहीच नाही, एकदम शांततेत आपण बसेल राहू आणि डायरेक्टच सरप्राईज. सगळं ऑर्डर दिली यांनी. ते यांचा एक मित्र आहे त्याचं, त्यानं नवीनच कॅटरर्स टाकलं, तर त्यालाच ऑर्डर दिली. 80 ते 90 प्लेट, सरासरी 100च सांगितलं त्यांनी, कारण गावातली आणि कोणी कोणी डबल गिबल गावात आपण देत घरी देतो समजा, तर असं पावभाजीचा ऑर्डर दिली त्यांनी.
वा, पावभाजी.
ओरडायचं नाही ना.
हो, पावभाजी.
का रे, का आता वदरच राहता का? खाली येता की नाही रे? का चिटकले का ते वदर? बालीले तर काही गरज नाही, आली तर माय संग बोलीन का काही. हा काय एवढ्या मिटिंगा घेतात काय सांगा, दरवाजे लावू लावू. चालली मी तिकडे वावरात जाऊन बसतो मी.
आई आली हो आली, थांब ना. कुठे वावरात जाता तर तू कायले चालली वावरात? मी आली न तू वावरात जाता का? वावरात काय चालली? मग काय करू, माशा मारू का घरी का तुमचं धुणं भांडे करत बसू? माझ्या झालं नाही काही, ते धुणं पडेल आहे तसंच सांगते शिटूले, भांडे घास म्हणा, ते धुणं धुई, ते पोरगं गेला त्यात लवकर, मी वावरात चालली. आवा शिटू, आ शिटू. कोण होय?
कोण शांताबाई? हा, मी हो राजकन्या. हे शिटू ना साडी लागे ब्लाऊज टाकलं होतं, साडी फॉल पिकोले ब्लाऊज शिवायला टाकलं होतं, ते झालं तर आणून द्यायला आली.
अर ताई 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 ताई, जा लवकर जा लवकर, ते राजकन्या घरी घेऊन आली म्याड. तिला म्हटलं ना मागच्या दारातून ये जो, ते पुढून आली, आई घेतील ना, जा लवकर. बरं थांब मी आणतो. दाखव कोणी घेतली माई ना साडी, मला तेवढं सांगत नाही का लागे? पाहू द्या बा. माझ्याजवळ द्या, माझ्याजवळ द्या. द्या. ते तुमचे पैसे राहिले का? राहिले असतील तर वहिनी देऊन देईन मा. बरं या या तुम्ही. हा.
हा नाही पैसे दिल तर तिनं. बरं येतो माय.
हो बरं झालं आली. पाहू दे बाले, कोणती साडी घेतली पाय ना. आ साडी घेतली, फॉल पिकोल टाकलं, ब्लाऊज शिवायला टाकते, मला काहीच माहित नाही. हा कोई गेली टाकेले आणि कोई आणली आणि काय आणली काहीच सांगत नाही. म्हटलं लय राजोटीन झाली म्हटलं हे आता. कायले पाहा लागते, तिने तुला सांगितलं का? हा मग तू कशाला पाहता? काही काम नाही तिचे साडी आणि ब्लाऊज पाहायचं. त्या का साड्या आणि ब्लाऊज पाहिले नाहीत का आज लोक? ते तुला सांगत नाही आणि तू विचारतं कशाले? विनाकारण नाही असं हे करू नये कोणाचे मंदा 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 मंदात बस मुकाट्यानं. हे घे, ठेवून दे अलमारीत. का हो, पण आता आईले बरोबर आलं नाही आलं कसं पाहावं मग हे आता? उद्या ते तसंच आता उद्याच होईल ते. <laughs> झालं काही डिल्ल डुल्ल तर आपच आली मग मशीना मारून. आता का तिला घालायला देता का? राहू दे राहू दे, काही नाही, बरोबर तिचं माप दिलं ना बरोबर. हो आईचं परफेक्ट मापाचं ब्लाऊज दिलं तुम्ही. माय बाई लहान झाली. जाऊ दे, मलाच काय करावं लागते. बरोबर आहे बालीचं, तिनं मला सांगलं नाही मी काले विचारू. घे ना 17 साड्या. चल शिटूले म्हणतो दिनू आहे का घरी, तर दिनूलेच आणायला लावतो. आम्ही कुठे जाऊ आणायला आणि कुठे जाऊ त्याच्यापेक्षा. हा हो चालते मग मी जातो ना मग म्हणतो ना. हो शिटू आ शिटू. अरे माय शांताबाई, म्या म्हणलं घरीच नाही का मग? आता मला तुम्ही टाकीच्या अंगात दिसल्या होत्या व आता. मग काय मी का तिकडे राहायला गेलती काय? कोठ्यात गेलती, आली कोठ्यातून. काय काम आहे शिटूचं एवढं? दिनू गेला का? नाही हाय घरात. बरं दिनू रे, आ शिटू, दिनू कुठे वदर आहे का? हो या ना काकू. माय बाई लहान झाली सॉरी तिची. हा मग संग बोलणं नाही विचारणं नाही काही नाही लागे. शिटू कुठे आणि दिनू कुठे? जा म्हणा जा, मला काही घेणं नाही. काय बाई मला तर काहीच गमून नाही राहिलं बाई, माझं संग कोणी बोलत नाही काही नाही. मला एक तर बडबड करायची सवय, सरे संग बोलायची सवय, आणि असं मला कोणी बोललं नाही, एकलं एकलंच टाकलं बाई या बाया लोकांनी तर मला. हा असं काय केलं मी येईले बिबे भरले. बाली आली बाली नाही, माझं येऊन बसून नाही राहिली, बोलून नाही राहिली, काही नाही. येऊन जाऊन वदर जातात खाली जातात, तेच तेच राहतात. काल गेल्या तर बाहेर गेल्या दोघी जणी. हा 2-3 घंटे काय काय थैल्या भरून आणल्या, मला दाखवती नाहीत ना माय.
हा की आई आम्ही हे आणलं का ते आणलं, आणा ना, मी का नाही म्हणतो का? हा पण दाखवची नाहीत ना मा. <laughs> ए चुप चुप चुप, असं नाही करायचं. ते खाली कशाला आणलं? चला चला वर घेऊन जाते, वर ठेवा, खाली आणायचं नाही अजिबात.
आहे की नाही भले, मग बायको कशी हुशार आहे.
बापा तो बायको एवढा हुशार असणार आहे का कोणी? हा आता माणूस एवढा हुशार तर बाई हुशार करून नशीन बापा. मेळा चला तुमच्या दोघायचा तर. मस्त. आता बायकोला डोक्यावर घेतलं ते बस झालं ना, आता डोक्याच्या वदर जागा नाही ना कुठे. हा शिटू वहिनी, आता इतकं होतं बांच्या भावाच्या डोक्यावर बसल्या बापा. हा काय तेल गेल लावत जाणार दिनू जरसं केसायले, हा त्या डोक्याला तेल लावत जाय, बायको घसरीन तर घसरीन, लय पक्की बसली ना ते डोक्यावर आता.
नाही नाही, केस गेले तर चालतील, मग मी तेल लावत नाही केसायले. माई बायको कसं आली डोक्यावर तर?
<laughs> काही नाही बालताई, गोष्टीच आहेत फक्त. हा एवढे खेकसतात ना माझ्यावर, मला म्हणतात हेंबाडे तुलासारखी हेंबाडी बाई जगात आहे का कुठे, असं म्हणतात. हा आता म्हणते तुमच्या देखता म्हणतात नाही बायकोला हुशार आहे. हा रोज कोण करा तुम्हाला असं कौतुक?
पाय बाबाली, आता रोजच दिवाळी असते काय?
हा? <laughs> नाही नाही, रोज दिवाळी नसते. <laughs> काय ना कशी त्याच्या त्याच्यात बोलून राहिले, हसून राहिले, असं विचारत नाहीत आई कुठे आहे म्हणा.
अरे ओ लेकरू हो, कुठलं आलं तुमचं?
हा माणूसही माहिती याच्यातच झाला, माझ्या संग तर कोणीच बोलत नाही. काय तारीख आहे आजची? असं का? जाऊ दे, चालले मी. आई वा आई, किचन मध्ये नाही, कुठे गेली हो सकाळी सकाळी? अ वहिनी, आई आहे का पाव तिकडे? आई वर असतील ना, आई इकडे नाही झाल्या. सकाळी झाडलेलं नाही आई ना, नाही तर आई मी उठायच्या पहिले मागचं झाडलेलं असते, पाणी टाकतात. कुठे गेली मग सकाळी सकाळी? थांबा मी इकडे इमली काकूला विचारते. इमली काकू, ओ इमली काकू, आमच्या आई आल्या का? कोठ्यात गेली का नाही तर? नाही नाही, एवढ्या सकाळी जात नाही ते कधी. काय काय माहिती बाई. हा हा इमली काकू म्हटलं, आई आल्या का? शांताबाई नाही व, सकून सकून आता तर उठली माय मी, आल्या नाही. बाई बाई कुठे गेल्या मग? आबाजीच्या घरी गेल्या असतील. अगं इमली काकू तिकडे विचारता का तेवढा आबाजीच्या घरी गेल्या का तर? काऊन वा, घरी नाहीत के? शांताबाई कुठे गेल्या माहिती? दिवस नाही निघाला तर इंडियाले. <laughs> नाही ना, घरी नाहीत, कुठे गेल्या काय माहिती. मला वाटते कोठ्यात गेल्या वाटते का आबाजीच्या घरी गेल्या असतील नाही तर. ते बाई शांताबाई आल्या का? नाही हो, शांती नाही आली. कुठे गेली हो मग?
आई वा, काय व आई, तुला मी काल दिलत ना हो, हे मला पाकिट ठेवायला आधीच ठेवलाय ना. हा या दांगडो ते लेकरांनी इकडे तिकडे टाकलं असतं तर. आई देव चहा झाला का? दे मला चहा.
अरे अ दिनू.
हा दे ना चहा. चहा आईने चहा नाही केला का? सकून आई मला आणि तिचा चहा करते.
अरे दिनू, आई घरीच नाही रे.
कोठ्यात गिठ्यात गेली नाही तर दारात गेली शेणगीन आणायला सगळ्या टाकेले. कुठे झाला रे? मी आज लवकर निघतो म्हणून सांगितलं होतं ना आईले, मग लवकर जायला लागते. हे काही लवकर उठत नाही, आई उठते लवकर, तर मग आई देते मला लवकर जायचं असलं की चहा नाश्ता काही करून. कुठे गेली आता लेक? काही करून ठेवलाय का काय बरं तिनं?
तर नाही रे, काहीच करत नाही. का हो, ताई? आई तर कोठ्यातही नाहीत.
अव आबाजीच्या घरी गिरी गेली शी ना ती इमली काकूला विचार, फुलं गेला आलेलं गेली शी. दे बरं मला चहा करून. चहा नाही घेतला की मला येतात जांभोया. आई चहा करते रोज मला, दे चहा दे.
हो नाही ना, मी आबाजीच्या घरून आली. इमली काकूला विचारलं का हो ताई, सरिता काकूच्या घरी गेलती, कोठ्यातून आली, आई नाही सत. कुठे गेला आई?
काय मग सकाळी सकाळी कुठे गेलेले?
मी आईच्या खोलीत पाहतो. घर सोडून तर नाही गेली? राग तर नाही भरली आपल्यावर? तिचे कपडे पाहतो मी, आहेत का? का सांगताच नाही तिचं, आपण बोलून नाही राहिलो तिच्यासोबत. आ?
हे तू आलंस वय रिकामी धंदी. तुलाच भल्ला सरप्राईज सरप्राईज काय द्यायचं असते, सरळ सरळ वाढदिवस करता येत नाही का? हा तिचं तिला तिला वाटलं जी मासंग हे बोलून नाही राहिले काही नाही, तर खरंच गेली का घर सोडून? आईचं डोकं पाण्यावर चालते आणि तुला तर पुरं पाण्यावर चालते. रिकामी धंदे सुचतात तुला निरा. कायचं सरप्राईज व्हायचं काही सांगताच नाही तिचं. आणि फोन दे, फोन फोन कुठे आहे तिचा? हट पाहिले, मला फोन लावू दे तिच्या फोनवर.
आ? मी काय केलं? मी तर सरप्राईज देऊन राहिली होती. बाई, आई का घर सोडून गेले की काय? आता सर्वजण येतील, सगळे पाहुणे येतील आईच्या वाढदिवसाला, नाहीच घरी नाहीत. बाई, कसं झालं हे? अरे दिनू, आईचा फोन घरीच आहे, इथंच आहे आईचा फोन. दिनू, अहो नाही तर आई वावरात गेले असतील बाबाचा चहा घेऊन. वावरात जाणार तुम्ही पाहा ना कुठे गेल्या हो आई.
गेलं रिकामे धंदे सुचतात नाही एक एक रिकामे धंदे करायला या शिटूले ना खरं लय टाइम आहे.
मी काय नाही केलं ना हो, मी तर सरप्राईज देऊन राहील ती ना. मला काय माहिती आईला एवढा राग येते. आपण आईला काही म्हटलंच तर नाही, फक्त बोललो नाही. अरे दिनू, तिला काय बोलून राहिला? जाय तू वावरात जाय. हे पाय बाबा रात्रभर वावरात आहे, तिने झोपेले तर आईनं सकाळून चहा गी केला अशी ना, गेली अशीन सकाळून बाबाला चहा घेऊन. आईला वाटलं असेल दोघं जण तर तीच पिऊ, वावरात गेली असेल ते. कुठे जाणार आहे रे? काही तू निरा काही बडबड करतो. जाय बरं, जाय वावरात जाय बरं.
हो ना. ओ हो हो. करे काय झालं रे? काय झालं? काय झालं? काऊन लढून राहील ती पोरगी?
बाबा, आई वावरात आलती ना.
शांती शांती वावरात काय येणार आहे रे? मीच आलो म्हटलं चला आज तिचा वाढदिवस आहे, <laughs> म्हणलं जरसक लवकर जाऊ घरी अन तोंड घेऊन धुवून चहा प्यायला जाते संग. तसाही तो दयाराम आलता, तो वान्य रे नव्हते, मग त्याला म्हणलं पाय जरसक मी जातो घरी, म्हणून मी आलो. कोण काय झालं पण हे पोरगी कोण लढून राहिली? तुला काही म्हणलं आहे ना दिनो? हा तुला जरसं काही काही सहन होत नाही रे. आता हे चांगला दिवस आहे, एवढ्या दिवसाचे दांगडो चालू आहे ते. हा आता पाहुणे राहून येतील आणि तुमचा हा तमाशा सुरू. हा आणि ते असं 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 करता का तुम्ही? हा कुठे आहे शांती, कुठे आहे? आज फालतूचा घरात कल्ला हल्ला करू नका सुनबाई, लढू नको. आता एवढी मेहनत केली साजरी. हा चला आज चांगला दिवस आहे, शांतीचा वाढदिवस आहे, चला.
बाबा, आई.
काय झालं शांती? शांतीनं काही म्हटलं वाटते आहे ना? शांती बोलली तुला आहे ना? शांती! बाबा, आई घरीच नाही. जरा गावात पाहिलं पण आई दिसून नाही राहिली. आम्हाला वाटलं वावरात आली असेल तुम्हाला चहा घेऊन, तर तुम्ही म्हणता वावरात ही आली नाही. हा, सकून सकून शांती गेली कुठे? अरे, ते काकाच्या घरी गेली अशी नाही तर.
नाही ना बाबा, तिथे पाहिलं मी.
शांती रागो भरून घर सोडून तर नाही गेली?